संयुक्त महाराष्ट्र गौरव रथयात्रेचे मिरजेत जोरदार स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शक्ती प्रदर्शनाने मिरवणूक. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी जयसिंगपूर येथे संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्त केला. त्यानंतर आज सकाळी आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जवाहर हायस्कूल मिरज येथून प्रस्थान केले.
यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, हजरत मीरासाहेब दर्गा, मिरज येथेही भेट देण्यात आली. पुढे लक्ष्मी मार्केट मिरज मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास, मिरज येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. महात्मा बसवेश्वर चौक येथे अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, सांगली शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष जमील बागवान, अतहर नायकवडी, महिला शहराध्यक्ष राधिका हारगे, मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे, हर्षल सावंत, शंकर बापू गायकवाड, तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, राजू शेख, अमित सनके, सुवर्णा पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं नियोजन माजी नगरसेवक अतहर इद्रिस नायकवडी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.